राजमुद्रा, भगवा झेंडा आणि युद्धकलेचे शिक्षण देऊन स्वराज्याची संकल्पना करणारे स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज. जगाच्या इतिहासामध्ये ज्यांच्या पराक्रमाला तोड नाही आणि ज्यांची जयंती मोठ्या भक्तिभावाने, आनंदाने केवळ महाराष्ट्रात नव्हे तर हरियाणापासून गोव्यापर्यंत आणि तंजावरपर्यंत मोठ्या आनंदाने साजरी होते आहे, असे विश्ववंद्य छत्रपती शिवाजी महाराज. शिवरायांचे खरे मार्गदर्शक संत तुकाराम महाराज, ज्यांनी वयाच्या चौदा वर्षी बुधभूषण, नखशिख, नायिकाभेद, सातशतक हे चार ग्रंथ लिहिले. शिवरायांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचं संरक्षण आणि संवर्धन करणारे छत्रपती संभाजीराजे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके तर अनर्थ एका अविद्येने केले. हा मंत्र देऊन या देशातील जनमानसासाठी शाळा सुरू करणारे, शिवजयंती उत्सवाला सुरुवात करणारे महात्मा ज्योतिराव फुले. कष्टकरी, श्रमकरी शेतकऱ्यांसह ब्राह्मण मुलींना सुद्धा प्रथमतः या देशामध्ये शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणाऱ्या विद्येची खरी देवता सावित्रीबाई फुले. या देशामध्ये निर्भीडपणे राज्यकारभार करणाऱ्या लोकमाता अहिल्यादेवी होळकर. आरक्षण करते आणि ज्यांनी शिवाजीराजांचा जगातला पहिला पुतळा एकोणीसशे एकवीस साली पुणे या ठिकाणी उभारला ते राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज, यांच्या वाट्याला दीड दिवसाची शाळा आली तरी देखील ज्यांनी सत्तर ऐंशी पेक्षा अधिक पुस्तके लिहिली, शिवरायांचा इतिहास रशियामध्ये जाऊन सांगितला ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. देशभर शिवजयंती साजरी करणारे आणि ज्यांच्या घटनेमुळे आज आपल्याला बोलण्याचं, लिहिण्याचं, प्रबोधन करण्याचं, धर्मचिकित्सा करण्याचं, संघटित होण्याचं स्वातंत्र्य मिळालं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिवरायांची प्रेरणा घेऊन आंतरराष्ट्रीय कीर्तीचं काम करणारे नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वामी विवेकानंद, भगतसिंग, क्रांतीसिंह नाना पाटील, भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुख, गाडगे बाबा या आपल्या सर्व महामानवांना प्रथमतः विनम्र अभिवादन.